आता हे होर्डिंग तुम्ही बघितलं, हे होर्डिंग चाळीच्या बाजूलाच लावलेलं आहे. उद्या जर काही झालं, हे होर्डिंग चाळीवर पडलं तर किती जणांचे जीव जातील?
याचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणजे ज्याच्याशी आमचं बोलणं होत होतं, ते नितीन क्षीरसागर म्हणून आहेत. आणि त्या माणसाशी माझं परत काय बोलणं नाही झालं. हे तेव्हा अक्षरशः मला हे, अरे मी बऱ्याच लोकांना पैसे दिले आहेत, तुला किती पैसे पाहिजेत बोल. किती तरी लोकांचा जीव जाऊ शकतो. हे जर पडलं ना कधी चुकून, देवकृपेने असं होऊ नये, पण जर झालं तर काय करणार, त्याला जबाबदार कोण? आणि हे एवढं मोठं होतं कसं, इकडे कोणाचं लक्ष नाही आहे. याच्यात सगळं साटलोट आहे. आणि हे जेव्हा बांधत असताना तेव्हा बरेच प्रकार झाले. हे किती किलो, किती हजार किलो असेल हे लोखंड. हे जर का चाईवर आलं, आमच्या चाई जवळजवळ एक 80 वर्ष जुने असतील, कमीत कमी 80 वर्ष जुने असतील या चाई. ह्या माणसाने आमची हे सगळ्या परीने त्याने प्रयत्न करून बघितला की अरे करा रे, मॅनेज करा, होईल मॅनेज, असं सगळं करून बघितलं, नाही झालं. शेवटी त्याने आमची पोलीस कंप्लेंट केली, बरं तिकडेही नाही झालं. मग आम्हाला स्थानिक आमदारांकडे बोलवलं, तिकडेही काही नाही झालं. असं सगळं चाललं आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता लोअरपरळ फिनिक्स मॉलच्या समोर म्हणजेच हा सेनापती बापट मार्ग या ठिकाणी आलेलो आहोत. इथे बाजूला फार वर्षानुवर्षे वसलेली वस्ती आणि त्या प्रसिद्ध असलेला navi chaal, असा नवी चाळीचं कंपाऊंड आहे. navi chaal हा या विभागातील एक प्रसिद्ध भाग मानला जातो. फार मोठ्या प्रमाणात इकडे लोकवस्ती आहे. घाटकोपर दुर्घटना झाल्यानंतर, होर्डिंग कोसळल्यानंतर सरकारने, महानगरपालिकेने त्याबाबत विशेष पावलं उचलली आणि काही ठिकाणची अनधिकृत होर्डिंग काढण्यातही आली आणि बऱ्याच होर्डिंगची तपासणी चालू झाली. असाच होर्डिंगचा एक महत्त्वाचा आणि सेन्सिटिव्ह विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी एक मोठं होर्डिंग आहे. म्हणजे या होर्डिंगवर केलेली जाहिरात वरती लोअरपरळ सेनापती बापट मार्गवरून जाणाऱ्या ब्रिजवरून जाणाऱ्या वाहन चालकांना किंवा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना हे होर्डिंगच्या माध्यमातून ही जाहिरात या दाखवली जाते किंवा दिसते, प्रदर्शित होते. परंतु या होर्डिंगवरती इथल्या स्थानिकांचा आक्षेप आहे आणि ते आता आक्षेप नोंदवतात. याबाबत तक्रारी केल्याची देखील माहिती आमच्यासमोर आलेली आहे. आपण या विषयाबद्दल अजून डिटेल्स घेतोय रहिवाशांकडूनच माहिती. आपल्यासोबत Aba Malkar आहेत. ही Aba Malkar असं व्यक्तिमत्व ज्या महानगर वृत्तपत्राचं नेतृत्व निखिल वागळेंनी केलं होतं, ते त्याचे संपादक होते. आपलं महानगरचे संपादक Aba Malkar, माजी संपादक, माजी संपादक आपल्यासोबत आहेत.
पेशाने पत्रकार. माळकर साहेब, स्वागत आहे. काय विषय सांगताय, ही संपूर्ण इतंभूत माहिती सांगा आम्हाला.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
अगदी डेफिनेटली. कसं आहे, घाटकोपरमध्ये होर्डिंग पडल्याची दुर्घटना आपण बघितली. प्रचंड मोठं होर्डिंग ते पडलं आणि त्याच्यात अनेकांनी जीव गमावले. आता अशी hoardings ही नागरी वस्त्यांच्या जवळ लावावी का, हा मुळात प्रश्न आहे. आणि त्यावेळेस मुंबई महानगरपालिकेने हे ठरवलं होतं की नागरी वस्त्यांच्या जवळ अशी मोठी hoardings लावू नयेत. आता हे होर्डिंग तुम्ही बघितलं, हे होर्डिंग चाळीच्या बाजूलाच लावलेलं आहे. उद्या जर काही झालं, हे होर्डिंग चाळीवर पडलं तर किती जणांचे जीव जातील? हे होर्डिंग का लावण्यात आलं, त्याच्या विरोधात काय तक्रार केली आहे, माझे मित्र आहेत अतुल सनस, यांनी ह्याचा सगळा पाठपुरावा केलेला आहे. पुढचं हे तुम्हाला सांगते.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery. We change nature every month.
Sanas साहेब, स्वागत आहे, बोला.
नमस्कार, धन्यवाद तुम्ही आमची दखल घेतली त्याबद्दल पहिल्यांदा धन्यवाद. याच्या आधी <laughs> नमस्कार. याच्या आधी मी बऱ्याच ठिकाणी फिरलो. म्हणजे हे जेव्हा होर्डिंगचं काम चालू झालं, म्हणजे जेव्हा सुरुवात होत होती, जेव्हा याचे खड्डे घेतले जात होते तेव्हाच कंप्लेंट केली होती. तेव्हा हे सगळं खोदलं होतं. इथले पाईपलाईन्स या हे जे दिसतंय तुम्हाला हे प्लॅस्टिकचे पाईप आहेत.
हां, प्लास्टिकचे.
हे BMCचे पाईप काढून प्लॅस्टिकचे पाईप जॉईंट मारून असे बरेच वरती टाकले होते, बऱ्याच लाईन उखडल्या होत्या. याची परवानगी दिली कोणी? मुळात याची परवानगी मिळाली कशी?
पण आता या ठिकाणी परमिट नंबरचा बोर्ड दिसतोय, इकडे एक स्कॅनर दिसतोय, म्हणजे हा काय विषय आहे? आणि परमिट नंबर लिहिलाय तिकडे.
हां, आता हेच कळत नाही की हा परमिट नंबर मिळाला कसा, ही परवानगी मिळाली कशी? कारण याचं काम जेव्हा चालू होतं तेव्हा त्या माणसाला आम्ही एक म्हणजे तुझं बाबा तुला जे काही परवानगी मिळाली ती दाखव असं सांगितलं होतं. तर त्यात एक नियम होता असा की याच्यावर जर का कोणी आक्षेप घेतला तर तुम्ही हे बांधू शकत नाही. याच्या आक्षेपार्ह आम्ही एक लेटर BMC आपलं जी साऊथ आहे त्यांना दिलं होतं.
बांधतानाच, म्हणजे
बांधतानाच, बांधायच्या आधीच, तरी परवानगी मिळाली.
आधीच
कशी मिळाली, कुठून मिळाली, म्हणजे कोण यांना परवानगी देतो कोण? आता याचा सगळा पाठपुरावा तुमच्यासारख्या माणसांनी किंवा मीडियाच्या थ्रू झाला पाहिजे. खरं तर हे खूप धोकादायक आहे. खूप जोराचा वारा आला. आता आपण आत्ताची नैसर्गिक परिस्थिती अशी आहे की कधी वारा येईल, कधी पाऊस येईल,
झाडं कोलमडून पडतात.
कधी काय होईल कोणीच सांगू शकत नाही. आणि इथे जोरदार वारा आला. कालच ह्याचं वरचं एक होर्डिंग, काय होर्डिंग म्हणजे जो बॅनर असतो, बॅनर लावलेला असतो होर्डिंगला, ते बॅनर दोन्ही बाजूचे काढून घेऊन गेलेत.
आता काय आहे, जोरात वारा आला ना की हे हलतं प्रॉपर असं. याचा व्हिडिओही मी याच्यावर सोशल मीडियावर टाकलेला. मी माझ्या परीने बरेच प्रयत्न करतो. मी मुख्यमंत्र्यांना लेटर दिलं आहे, BMC जी साऊथला लेटर दिलं आहे, त्याच्यानंतर आमचे स्थानिक आमदार आदित्य ठाकरे यांना लेटर दिलं आहे. आदित्य साहेबांनी स्वतः याच्याबद्दल कमिशनर साहेबांना एक लेटर दिलं आहे की याच्यावर ॲक्शन घ्या. मला वाटतं त्याच्यानंतरच ते होर्डिंग काढलं आहे, पण फक्त आपलं होर्डिंग नाही, बॅनर काढला आहे, होर्डिंगवरचा बॅनर काढला आहे. पण फक्त बॅनर काढून तुम्ही म्हणजे लावलीला <laughs> करताय, फक्त दिखावा करताय. तुम्ही नुसतं बॅनर नका काढू, ते अख्खं होर्डिंग काढून टाका, तेव्हा लोक सुरक्षित होतील. हे जर का पडलं तर किती लोकांचा जीव जाईल. घाटकोपरची घटना झाली, आता ती घटना किती दाबण्यात आली, कशी दाबण्यात आली हे तुम्हाला चांगलं माहिती असेल. त्याच्याखाली किती लोक आहेत, कितीतरी लोक गेली आहेत, मेली आहेत, 17 गाड्या होत्या त्याच्याखाली. आता उद्या हे जर हे किती किलो, किती हजार किलो असेल हे लोखंड, हे जर का चाईवर आलं, आमच्या चाई जवळजवळ एक 80 वर्ष जुने असतील, कमीत कमी 80 वर्ष जुने असतील या चाई.
दत्ताजी नलावडेंचं पण वास्तव्य ह्याच चाळीत होतं.
हो, आमच्या शेजारच्या चाईत नलावडे साहेब राहायचे, आदरणीय नलावडे साहेब, आत्ता त्यांचे सुपुत्र तिकडे राहतात. या सगळ्यांच्या आम्ही कानावर घातलेलं आहे. म्हणजे एक माणूस किंवा एक व्यक्ती अशी नसेल की जिला सांगितलं नाही आहे याबद्दल की बघा तुम्ही कृपा करून याच्यात जरा लक्ष घाला. प्रत्येकाला, जो महासंघ आहे आमच्या चाईचा, आम्ही त्यांनाही सांगितलं आहे. परत फायर ब्रिगेड आहे, यांनाही सांगितलं आहे. अशा सगळ्या जिथे जिथे शक्य आहे पोचणं, त्या प्रत्येक व्यक्तीला भेटून किंवा प्रत्येकाशी पत्रव्यवहार करून या सगळ्या गोष्टी, सगळ्या लोकांची व्यथा, बरीच लोकं, आमचे बरेच कार्यकर्ते, सगळ्यांनी यात सगळ्यांचे एफर्ट्स आहेत, सगळ्या लोकांनी भेटून, सगळ्यांनी मिळून, सगळ्यांनी सांगितलं आहे. पण काय याच्यावरती ॲक्शन होताना फार दिसत नाही आहे. म्हणजे आता एक झाली आहे, देवकृपेने का होईना निदान ते त्याच्यावरचे फलक तरी काढले.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
तुम्हाला असं म्हणायचं आहे का की नियमांना बगल देत हे बांधण्यात आलंय, म्हणजे हे नियमबाह्य बांधण्यात आलंय असं असं असावं का?
होय, अगदीच अगदीच. त्याच्यावरचा एक नियम मी वाचला होता की तुम्ही कुठल्याही म्हणजे चाळीच्या किंवा याच्या बाजूला, नागरी वस्तीच्या बाजूला तुम्ही खूप जवळ हे बांधू शकत नाही. आता इथून तुम्ही जर पाहिलं तर हे फार फार तर 8 ते 10 फुटावर आहे, फार फार तर 8 ते 10 फुटावरती आहे. म्हणजे हे किती धोकादायक आहे.
आता याचा RTI मी केला आहे, त्याचं उत्तर अपेक्षित आहे, येईलच लवकर. पण तुम्ही मुळात देताच कशी आणि हे एवढं मोठं होतं कसं? इकडे कोणाचं लक्ष नाही आहे, याच्यात सगळं साटलोट आहे. आणि हे जेव्हा बांधत असताना तेव्हा बरेच प्रकार झाले. म्हणजे आता आम्ही विरोध करत होतो चाळीतले सगळे मिळून, तर त्याच्यामुळे आमचे चाळीचे अध्यक्ष आहेत विशाल कदम, त्यांची माझी आमची पोलीस कंप्लेंट झाली. ह्या माणसाने आमची हे सगळ्या परीने त्याने प्रयत्न करून बघितला की अरे करा रे, मॅनेज करा, होईल मॅनेज, असं सगळं करून बघितलं, नाही झालं. शेवटी त्याने आमची पोलीस कंप्लेंट केली, बरं तिकडेही नाही झालं. मग आम्हाला स्थानिक आमदारांकडे बोलवलं, तिकडेही काही नाही झालं. असं सगळं चाललं आहे.
त्याचे ओनर कोण आहेत साहेब?
याचा ओनर हाच आहे, राजूभाई असावेत. याचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, म्हणजे ज्याच्याशी आमचं बोलणं होत होतं, ते नितीन क्षीरसागर म्हणून आहेत. आणि त्या माणसाशी माझं परत काय बोलणं नाही झालं. हे तेव्हा अक्षरशः मला हे, अरे मी बऱ्याच लोकांना पैसे दिले आहेत, तुला किती पैसे पाहिजेत बोल, अशा पद्धतीचं बोलणं चाललं होतं. पण त्यांना मी हेच सांगितलं की तुम्ही जे समजताय तो मी नाही आहे. इथे लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. उद्या लोकांचा जीव तुमच्या पैशांनी नाही ना विकत घेऊ शकत आम्ही. कितीतरी लोकांचा जीव जाऊ शकतो. हे जर पडलं ना कधी चुकून, देवकृपेने असं होऊ नये, पुढे जर झालं तर काय करणार, त्याला जबाबदार कोण?
नक्कीच याला जबाबदार कोण असा प्रश्न इथे रहिवासी करत आहेत. या ठिकाणी नियमांना बगल दिली जाते आणि हे रहिवाशांच्या विरोधात असताना, त्यांच्या मनात नसताना कुठेतरी त्यांना मॅनेज करायचा प्रयत्न करून, त्यांना कुठेतरी घाबरवण्याचा प्रयत्न करून देखील हे जोर जबरदस्ती उभारण्यात आलेलं असं एक मोठं होर्डिंग आहे. खरोखरच जर अशी दुर्घटना घडली तर नक्कीच त्या नव्या चाळीतील रहिवाशांना कुठेतरी अपघाताला सामोरं जावं लागू शकतं, हे नाकारता येत नाही ही वस्तुस्थिती. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.